आणि ज्या वेळेला असं लक्षात येतं ना आपल्यासाठी काहीच नाही चाललं, तो क्षण आपला जागं होण्याचा क्षण असतो. आणि त्यावेळेला आपला शोध आपल्याला लागलेला असतो की मी इतक्या दुसऱ्यांकडून अपेक्षा करून जगत आलो आत्तापर्यंत, आपण त्यातले किती गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या, पुढच्याने किती केल्या त्या. मग आता जर तसं होत नसेल ना, तर स्वतःकडून अपेक्षा करायला काहीच हरकत नाही. जे जे हवं आहे ना ते स्वतःला मागा, स्वतःला सांगा की आपल्याला हे हवं आहे आणि त्यासाठी आपणच जबाबदार आहोत आणि आपल्या स्वतःसाठी काम चालू करा. तुमच्या आयुष्यामध्ये ना नक्कीच आनंद येणार, ह्याची मी शंभर टक्के गॅरंटी देते. कारण आपल्याला जे काय हवं असतं ना, पुढचा कोणी आपल्याला देत नाही. का देत नाही? कारण तो त्याचं त्याचं कर्म जगत असतो. त्याच्या त्याच्या कर्मानुसार तो जगत जगत असल्यामुळे आपण फक्त आणि आपण आपलं कर्म जगत असतो. ते एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, त्याचं त्याचं व्यक्तिमत्व तो पुढचा माणूस जगत आहे. आपलं वेगळं व्यक्तिमत्व आहे, आपल्याला आपलं आपलं जगायचं आहे. थोडासा अध्यात्माचा ज्याचा अभ्यास झाला आहे ना, ते तर लोकं म्हणतात एकटं राहा आणि समाधानी राहा, सुखी राहा, आपल्या स्वतःच्या देवाबरोबर मस्तपैकी तर राहा. आपण संसार करतो, आपण संसारिक प्राणी आहोत. आपल्या आयुष्यामध्ये समाधान आणि शांती ही दुसऱ्या कोणामुळे येणार नाही, ती आपल्यामुळेच येणार आहे, हे लक्षात ठेवा. का लक्षात ठेवा? कारण आपण अध्यात्मामध्ये एवढं घुसलेलो नाही ना. ती लोकं एकदम समाधानी असतात, अध्यात्म आध्यात्मिक लोकं, कारण ना ते संसारिक प्राणी नसतात आपल्यासारखे. आपण काय करतो, संसारामध्ये अति गुरफटून जातो, मुलाबाळांमध्ये, नवऱ्यामध्ये, बायकोमध्ये अति गुरफटले जातो आणि त्या लोक आजूबाजूच्या आपल्या लोकांकडून अपेक्षा नाहक अपेक्षा ठेवायला लागतो. अशा वेळेला ते जे ते जे मनुष्य प्राणी आहेत ना, ते त्यांचं त्यांचं भाग्य जगत असतात, त्यांचे त्यांचे कर्म जगत असतात आणि आपण अपेक्षा करतो आणि आपणच बोर होतो. मग आता स्वतःला बोर करायचं जरा थांबवा आणि स्वतःकडून अपेक्षा थोड्याशा वाढवा. आता त्या कशा वाढवायच्या, तुम्हाला काय पाहिजे हे तुम्हालाच चांगलं माहिती आहे, ते कसं पूर्ण होणार हे तुम्हालाच चांगलं माहिती आहे. मग जर मानसिकरित्या होणार असेल, डिस्टर्ब असाल तर तुम्ही मोटिवेशन चॅनल सहज पाहून सुखी राहू शकता. आणि जर फायनान्स असेल तर कमवून, आणि जर शारीरिक आजार असेल तर डॉक्टरकडे जाऊन, आणि जर मानसिक आजार असेल तर सायकॅट्रिस्टकडे जाऊन, आणि जर फिरायचं असेल तर स्वतःच पैसे कमवून स्वतःच फिरायला जाऊन. इतकं सोपं लाईफ असतं. आणि घरात जर सतत कुणी अपमान करणारा असेल तर त्याला इग्नोर करून, असे जनरल जे इतर लोकांबरोबर इतर माणसांबरोबर घडतात ना, तेवढ्या घ घटना मी इथं फक्त सांगितल्या. अजून बरीचशी कारणं असतील, ती मला तुम्ही खाली कमेंट्स करून सांगितली तर त्याच्यावरची पण मी तुम्हाला उपाय सांगू शकते. पण आता बहुतेक कारणं मी काही इथं सांगत बसत नाही. माझा उद्देश फक्त असा आहे की तुम्ही जसे आहात, तुमची परिस्थिती जशी आहे ना, त्याच्यामध्ये सुखी राहा.
आणि ती फक्त अपेक्षा सुखी राहण्याची ना स्वतःकडून करा, दुसऱ्याकडून करूच नका अपेक्षा. दुसरा तुमची अपेक्षा पूर्णच करू शकत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. कारण तो त्याचं लाईफ जगतोय, आपण आपलं लाईफ जगतोय, आपण आपला प्रवास चालू आहे. फक्त आपण सोबत मरेपर्यंत आहोत, एकमेकांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही. त्यामुळं एकत्र राहा, आनंदी राहा आणि आत्तापर्यंत ज्या ज्या चुका केल्या ना त्या पुन्हा रिपीट करू नका दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याच्या. हे एवढंच मला सांगायचं ह्या व्हिडिओमधून की स्वतःकडून अपेक्षा करा आणि स्वतःच आनंद राहा, स्वतःच सुखी राहा. जेव्हा लक्षात येतं ना आपल्यासाठी काहीच नाही, तेव्हाच आपलं डोकं नक्कीच जागेवर आल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारण असं की आपण मन लावून काम करत असतो एखादं, की आपल्याला असं वाटतं की आपल्याला हवा तसा रिझल्ट येईल आणि तो रिझल्ट हा दुसरा कुणीतरी आपल्यासाठी देईल. मग तो ती स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, दोघांचंही बोलते मी. पण आपण त्यावेळेला काय करत असतो की दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवायला लागत असतो की आपण हे काम त्याच्यासाठी केलं की आपल्या मनासारखा रिझल्ट तो माणूस आपल्याला देईल. पण तिथंच आपलं कुठेतरी चुकतं की आपण दुसऱ्यांकडून अपेक्षा करतो. घटना घडतात ना, यातून फक्त एकच शिकतो, आपण हरलो नाही, आपण फक्त झोपलो होतो, आपण फक्त जागे झालोत आत्ता. आणि आपण आता जागे असे झालोत ना की स्वतःसाठी खूप आपण स्वतःला मागे ठेवलं, स्वतःच्या इच्छा खूप मारल्या आणि जगत आलो. आता स्वतःला महत्त्व द्यायचं आणि स्वतःसाठीच जगायचं. आणि तुमची नवीन सुरुवात आहे ना इथूनच झालेली असणार आहे, शंभर आणि एकशे एक टक्का मला माहिती आहे. पण जो माणूस स्वतःच्या प्रेमात पडला ना त्याने जग जिंकले, आणि जो दुसऱ्यांच्या प्रेमात पडला ना प्रत्येक वेळेला दुःखी बघितलेला असा माणूस आहेच. बघा तुम्ही दुसऱ्यांवर अपेक्षा ठेवून किती साऱ्या पूर्ण होतात त्या जरा बघा आणि एकदा परीक्षण करा स्वतःचं की आपण किती वेळा दुसऱ्यांकडून अपेक्षा केल्या आणि किती वेळा बोर झालो. आणि स्वतःकडून ना एकदा ते दोनदा अपेक्षा ठेवा आणि त्या पूर्ण एखादी जरी झाली ना स्वतःवरचा कॉन्फिडन्स कसा वाढतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद कसा येतो ना हे फीलच करण्यासारखं आहे, म्हणजे अनुभवण्यासारखंच आहे. ते तोंडी सांगून नाही तुम्हाला कळणार, ते करून बघा, नक्कीच तुम्हाला आनंद होणारच, ही माझी गॅरंटी आहे.